आणि शिवाजी विद्यापीठाच्या 27 जुलैपर्यंतच्या परीक्षा आता रद्द करण्यात आल्या आहेत. कोल्हापूर सांगलीतल्या पावसामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. 25, 26, 27 तारखेच्या सगळ्या परीक्षा या सध्या रद्द करण्यात आल्या आहेत. सुधारित वेळापत्रक हे लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, मात्र तोवर या परीक्षा रद्द करण्यात आल्या आहेत. यापूर्वीच्या सुद्धा परीक्षा अशा स्वरूपात रद्द करण्यात आलेल्या होत्या, कारण मुसळधार पाऊस होता. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती? 25 ते 27च्या परीक्षा सुद्धा रद्द झाल्या आहेत.
नक्कीच प्रज्ञा, शिवाजी विद्यापीठानं 27 तारखेपर्यंतच्या सगळ्या परीक्षा काल रद्द केल्याचं एक परिपत्रक जारी केलं. कोल्हापूर, सांगली, सातारा तिन्ही जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा फटका काही वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय आणि याचाच फटका म्हणून सध्या शिक्षण व्यवस्थेवर पाहायला मिळतोय. शिवाजी विद्यापीठानं ज्या परीक्षा रद्द केलेल्या आहेत त्या या वर्षीच्या सर्व महत्वाच्या सत्रातील या सगळ्या परीक्षा होत्या. ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा होत्या त्या काही वाहतुकीच्या अडचणीमुळे ते गैरहजर राहू नये, नुकसान होऊ नये यासाठी हा निर्णय विद्यापीठ प्रशासनाने घेतलेला आहे. काल रात्री उशिरा हा निर्णय देण्यात आला. काल तर यापूर्वीच्या 23 आणि <clears throat> 22 जुलै या दोन्ही दिवसाच्या परीक्षा सुद्धा रद्द करण्यात आलेल्या होत्या. 24 जुलैच्या सुद्धा परीक्षा रद्द करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर पुन्हा 25, 26, 27 या तिन्ही दिवसाच्या परीक्षा रद्द करून सुधारित वेळापत्रक जारी करण्यात येईल अशी माहिती विद्यापीठ प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर कोल्हापुरातल्या परीक्षा रद्द करण्यात आलेल्या आहेत, पुढील तारीख लवकरच जाहीर केली जाईल. सध्या कोल्हापुरात मुसळधार पाऊस आहे आणि रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा हवामान विभागानं वर्तवलाय आणि म्हणूनच शिवाजी विद्यापीठाला हा निर्णय घ्यावा लागलाय.